हा, असं आहे का? 1.5 वर्ष.
नमस्कार मॅडम.
नमस्ते.
आम्हाला उमगलेल्या महिला या यूट्यूब चॅनलवर आज आपण ज्यांची मुलाखत घेत आहोत त्या आहेत दारव्ह्याच्या डॉ. कोमल सांगानी मॅडम. स्त्रियांच्या आरोग्याबाबत बऱ्याच समस्या निर्माण झाल्या आहेत. त्यांचं कारण मीमांसा काय असेल आणि त्यामागच्या उपाययोजना काय असेल याबाबत आज आपण मॅडमशी संवाद साधणार आहोत आणि त्याबाबत त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार मॅम.
या छोट्याशा शहरात, म्हणजे दारव्ह्यासारख्या छोट्याशा शहरात तुम्ही तुमची प्रॅक्टिस सुरू केली, प्रॉब्लेम्स आले असेल तर?
ॲक्च्युली दारव्हा हे माझं सासर आहे. मी याच्या आधी नागपूरला 3 वर्षापर्यंत प्रॅक्टिस करत होते. पण जेव्हा जेव्हा मी दारव्ह्याला यायची तेव्हा तेव्हा मला एकच गोष्ट जाणवायची की अरे, इथे का बरं मेडिकल फॅसिलिटीज डेव्हलप नाही झालेल्या आहेत अजूनपर्यंत? तर लोक मला कारण सांगायचे की दिग्रस डेव्हलप्ड आहे, कारंजा डेव्हलप्ड आहे, 36 किलोमीटर्सलाच आहे, त्याच्यामुळे लोक दारव्ह्यामध्ये इंटरेस्टेड नाही आहेत. दारव्ह्यातून जे डॉक्टर शिकून निघाले ते सुद्धा दारव्ह्यात यायला तयार नाही आहेत. का बरं? तर इथे पॉलिटिकल थोडंसं इन्फ्लुएन्स जास्त आहे किंवा इथल्या लोकांची पेईंग कॅपॅसिटी चांगली नाही आहे, असे बरेच सारे कारण मला देण्यात आले. काही लोकांनी तर मला असंही म्हटलं की तुम्ही जर विचार केला इथे यायचं तर तुम्ही 2 महिन्याच्या वर टिकणार सुद्धा नाही किंवा म्हणजे तुम्ही थकून जाणार इथल्या लोकांना. पण मग ते एक जिद्दच असते की नाही, अपने को कुछ करके दिखाना है, म्हणून मग आपण इथे माझ्या हस्बंडला मी म्हटलं, नाही नाही, आपण जाएंगे, आपल्याला काही ना काही तर चेंजेस आणावेच लागेल. आणि एक हे असते, आपल्याला भूक असते की नाही, माइलस्टोन म्हणून काही डेव्हलप करता येईल कुठे तर आपण आपलं करायलाच पाहिजे. तर ते विचार घेऊन मनात आम्ही दारव्हामध्ये आलो. पहिल्या दिवशीपासूनच असं कधीच जाणवलं नाही की पेशंट चांगले नाही किंवा लोक चांगले नाही किंवा पॉलिटिकल इन्फ्लुएन्स आहे. हा, गरज खूपच होती, कारण की पहिल्या दिवशीपासून एकही दिवस मी फ्री बसलेली नाही. ज्या दिवशी मी इथे क्लिनिक टाकलं त्या दिवशीपासून मला पेशंटचा इन्फ्लो नेहमीच होता आणि किती गरज होती हे प्रत्येक पेशंट जाणवून देत होतं की नाही, गरज होती, गरज होती. मग त्या अनुषंगाने आपण करता करता सुरू केली प्रॅक्टिस आणि आज 8 वर्ष झालेत.
पण तुमच्या हॉस्पिटलमध्ये सध्याच्या परिस्थितीत कुठल्या कुठल्या फॅसिलिटीज आहेत?
सध्या आपल्या दवाखान्यामध्ये सगळंच जवळपास गरोदर महिलांच्या बाबतीत जेवढे पण आजार असतील ते सगळेच आपण हँडल करतोय. त्याचबरोबर किशोरवयीन मुलींच्या ज्या समस्या असतात, पाळीविषयक समस्या, त्यांना पण आपण हँडल करतो. त्याच्यानंतर प्रेग्नन्सीमध्ये येणारे सगळे हे सोनोग्राफी पण होते आपल्याकडे. त्याच्यानंतर नॉर्मल डिलिव्हरी, सीझर पण होतंय.
पहिले जेव्हा आम्ही इथे सुरू केलं त्याच्यानंतर पहिलं सीझर व्हायला आम्हाला 8 महिने लागले. सगळं सेटअप तयार झाला होता, पण इथे तयार नव्हते पेशंट करायला, कारण की त्यांना विश्वासच डेव्हलप नाही होत होता. आणि दारव्यासारख्या जागी सीझर होऊ शकते हे विचार करणं सुद्धा लोकांसाठी इतकी नवीन गोष्ट होती की मला पेशंट भेटत नव्हते. आणि शेवटी माझ्या मेडिकलवाले जे भाऊ आहेत स्वप्नील रोडे नावाचे, त्यांच्याच बायकोचं आम्ही पहिलं सीझर इथे केलं. त्याच्यानंतर मग हळूहळू डेव्हलपमेंट झाल्या आणि लोकांना कळायला लागलं, अरे नाही म्हणजे असं काही नाही, आपण इथे पण करू शकतो सीझर म्हणून. त्याच्यानंतर आता मागच्या 1-1.5 वर्षापासून आपण हिस्टेरेक्टॉमी म्हणतात, गर्भाशय काढायची शस्त्रक्रिया पण चालू केलेली आहे. त्याच्यात आपण ऑपरेशन टाक्यांचं बिना टाक्यांचं दोन्ही पण होतात आपल्याकडे. फॅमिली प्लॅनिंगचे ऑपरेशन होतात. त्याच्यानंतर शासन मान्यताप्राप्त गर्भपात केंद्र पण आहे आपलं. सुरक्षित गर्भपात आपल्याकडे होतो. आणि त्याचबरोबर सुरक्षित मातृत्व म्हणजे BP असो, ॲनिमिया असो, रक्ताक्षय असो किंवा आणखीन दुसरे कोणते पण आजार प्रेग्नन्सीमधले, त्याबद्दलही आपण सगळं ट्रीटमेंट पेशंटला देत आहे सगळं.
अच्छा, जसं तुम्ही सांगितलं की सीझर व्हायलाच तुम्हाला 8 महिना, तर अजूनही बऱ्याच लोकांची मानसिकता अशी असते की ती आहे ती नॉर्मल झाली पाहिजे, तर कधी कधी पण ते असे पेशंट नसतात की त्यांची नॉर्मल हो, तर मग त्यांना कसं हँडल करता किंवा त्याबद्दल काय सांगाल?
त्याचं तर असं आहे की इथे मॅक्सिमम कम्युनिटी एक तर बंजारा आहेत आणि त्यांच्यामध्ये त्यांनी कधी सीझर वगैरे नावाच्या गोष्टी सुद्धा ऐकलेल्या नसतातच, पाहिलेल्या असतात. त्यांच्या मनात असे भीती असते की एकदा सीझर झाली, पोट कापलं की आता डायरेक्ट 3-4 महिनेच पेशंटला आराम करावा लागतो. सगळ्यात महत्वाचा विषय त्यांचा पैशांचा येतो की जर बाई 3-4 महिने खाटावर राहिली तर मग आम्हाला खाऊ पिऊ कोण घालणार, आम्हाला खाऊ पिऊ घालायला कोणी नसलं तर आमचा दिवस बुडतो, 500 रुपये मजुरीचा दिवस बुडला तर खायचं कसं घरी. तर त्याच्यासाठी सुद्धा मी माझ्याकडे जे पेशंट सीझर होतात त्यांना तर काउन्सिलिंग हेच करते की सीझर ही काही आता खूप मोठी गोष्ट राहिलेली नाही आहे. आजकाल खूप नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे, त्याच्यामुळे पहिले जसे 3-3 6-6 महिने आराम करावे लागायचे सीझर नंतर, तसं नाही होत. इव्हन तुम्ही आमच्यासारख्या बऱ्याच डॉक्टर्सला पाहिलं असेल जे प्रसूतीसाठी लीव्हवर जातात आणि महिन्याभरातच आम्ही डबल हॉस्पिटलला जॉईन पण होतो. मी स्वतः माझं दुसऱ्या डिलिव्हरी नंतर 1.5 महिन्यातच नागपूरला जॉईन झाली होती हॉस्पिटलला. तर आता हे असं राहील आणि 20 दिवसातच मी म्हणजे घरची सगळी कामं पण केलेली आहेत. जे मी स्वतः केलेलं आहे ते मी दुसऱ्यांना तर मी सांगू शकते की नाही, सीझर काही एवढी मोठी गोष्ट राहिलेली नाहीये. हा, बरेचदा हे होते की नाही नाही मग नॉर्मल होणाऱ्या पेशंटला मॅडमनी सीझर करून टाकलं किंवा मग नाव तशा हिशोबाने खराब होण्याची हे असते, पण माझ्यासाठी जरुरी बाळ आणि आई असते. त्याच्यामुळे त्या टाइमला जर त्यांना असं वाटलंही की मॅडमनी चुकीचं केलं तर मी त्याच्याकडे लक्ष देत नाही. मी पेशंटच्या आणि बाळाच्या योग्यासाठी डिसिजन जो आपण घेतलेला आहे उस पे ही आपण जास्त कॉन्सन्ट्रेट करतो.
हा एक धारणा आहे सगळ्यांची की डॉक्टर लोक सीझरला याला प्रिफर करतात की त्या अनुषंगाने त्यांना फी जास्त भेटते, एक अशी धारणा आहे. तर त्याबद्दल ती गैरसमज म्हणा की तो दूर करण्याकरता कसा प्रयत्न करता?
प्रयत्न असा आहे की मी त्यांना सांगते की मला नॉर्मल डिलिव्हरी जास्त परवडते, कारण की मला पेशंटला 24 ते 48 तास ठेवावं लागते फक्त, त्याच्यात जास्त मॉनिटरिंग नाही करावं लागत. मला माझ्या स्टाफला जास्त ट्रेंड स्टाफ असलं पाहिजे असं नाहीये. जेव्हा सीझर करतो तेव्हा मला पेशंटला 4 दिवस कमीत कमी ठेवावं लागतं. त्याच्यानंतर माझ्याजवळ ट्रेंड स्टाफ असला पाहिजे, इंजेक्टेबल लावावे लागतात, अँटीबायोटिक द्यावे लागतात. तिसरी महत्वाची गोष्ट जी सगळ्यात महत्वाची लोकांसाठी, लोकांना वाटतं की पैसा खूप कमवतात सीझरमध्ये, तर ऍक्च्युली सीझरपेक्षा जास्त मी नॉर्मलमध्ये कमवू शकते, कारण की नॉर्मलमध्ये माझं नाव चांगलं होतंय, त्याच्यानंतर मला पैसाही भेटत आहे. तो जो पैसा माझ्याकडे नॉर्मल डिलिव्हरीचा येते तो माझ्या एकटीच्या मेहनतीचा आहे, त्याच्यात मला टीमला इन्व्हॉल्व नाही करावं लागत, मला आणि पिडियाट्रिशियनला जाणार आहे पैसे समजा त्याचे. जेव्हा आपण सीझर करतो तेव्हा एक टीम येते आपल्याकडे. आज अजूनही दारव्यामध्ये डॉक्टर्स नाही आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे. अनेस्थेशियावाले जे डॉक्टर असतात, सुंगणीवाले डॉक्टर, ते आपण यवतमाळवरून बोलवतो. यवतमाळवरून यायचे, जेव्हा ते येतात तेव्हा आपल्याकडून तिथे जे चार्जेस ते घेतात सुंगणीचे, त्याच्यापेक्षा डबल चार्जेस आपल्याकडे आपल्याला द्यावे लागतात, त्यांना सुद्धा आणि असिस्टंटला सुद्धा. मग हे जेव्हा आपण पैसे त्यांना देतो तेव्हा माझा आपोआपच त्याच्यातला शेअर कमी कमी होत जातो. जी फीज तुम्हाला किंवा पेशंटला असं वाटते की हे खूपच फीज आहे, त्याच्यातलं माझ्या हाती शेवटी नॉर्मल डिलिव्हरीमध्ये जेवढे येतात तेवढेच माझ्या हाती सीझरमध्ये येतात.
अच्छा.
म्हणून मला सीझरपेक्षा जास्त नॉर्मल डिलिव्हरी परवडते, पैशांच्या हिशोबाने सुद्धा आणि नावाच्या हिशोबाने सुद्धा, कारण की लोक खुश होऊन जातात की नॉर्मल डिलिव्हरी कर दिया मॅडमने.
हा, नॉर्मल.
म्हणजे माझा काही फायदा नाही आहे सीझरमध्ये. सीझरमध्ये फायदा फक्त आई आणि बाळाचाच पाहतो आपण, कारण की पैसा हा दुय्यमच आहे. आपण जेव्हा एक लेवल येऊन जाते, आता मला 9 वर्ष झाले, पैसा माझ्यासाठी पहिले पण मी जेव्हा प्रॅक्टिसला आले तेव्हा मी जसं तुम्हाला सांगितलं, एक फक्त जिद्द होती काहीतरी माइलस्टोन दारव्यामध्ये उभा करायची, तर त्याच्या व्यतिरिक्त पैसा हा खूप म्हणजे निग्लिजिबल आहे माझ्यासाठी, की देवाने मला एक लेवलला आणून ठेवलेलं आहे की तुम्ही शिकलेले आहे तर आपल्या याचा काहीतरी समाजाला पण फायदा झाला पाहिजे. त्याच्याच्याने मला पैसा कमवून काय करायचंय, माझ्या घरी सगळेच कमवते आहेत <laughs> त्याच्यामुळे पैसा हा खूपच दुय्यम आहे आमच्यासाठी. पण स्टील असं असते की जेव्हा आपण अशा ठिकाणी बसलेलो आहे, कदाचित अजून 10 वर्षानंतर अशी पण स्टेज येऊ शकेल की आपण त्याच्यातही काही कॉम्प्रोमाइज करू शकू पैशांसाठी पण, म्हणजे काही ट्रस्ट वगैरेचा हॉस्पिटल ओपन करून त्याचाही म्हणजे विचार चालू आहे आमचे 10 एक वर्षानंतर. पण सध्या तर असं आहे की सध्या डेव्हलपमेंटच एवढ्या करणं चालू आहे सिस्टीम मध्ये, प्रोग्रेस कसा करायचा दारव्याचा याच्याच मार्गात आहे. मी सध्या पैशांकडे विचार नाही करत आहे.
तुम्ही सामाजिक बऱ्याच इथल्या संस्थाला निगडीत आहात. बरेच तुमचे खूप सगळे उपक्रम तुम्ही सतत चालवत असता. फ्री चेकअप असते, रजोनिवृत्त ज्या स्त्रिया असतात मेनोपॉजवाल्या त्यांच्यासाठी खूपदा तुम्ही फ्री चेकअप केलेला आहे, HB वाल्यांसाठी केलेलं आहे. तर या अनुषंगाने ज्या कार्यशाळा हे चालवलं त्याबद्दल काही सांगाल?
ही आपण जिजाऊ ब्रिगेडच्या सोबत वगैरे आणि बऱ्याच साऱ्या महिला संघटना ज्या आहेत दारव्यातल्या त्यांच्यासोबत आपण हेल्थ चेकअपचे कॅम्प्स घेत राहतो. प्रत्येक शाळेमध्ये आम्ही अप्रोच करून तिथल्या प्रिन्सिपलला अप्रोच करून आम्ही टाइम घेऊन तिथल्या ज्या किशोरवयीन मुली आहेत त्यांच्यामध्ये जागरूकता, त्याच्यानंतर अल्पवयीन कुमारी माता, त्याचप्रमाणे त्यांच्यामध्ये होणारे PCODs किंवा आणखीन जे पण पाळीशी निगडीत जे त्यांना त्रास होतात त्याच्याबद्दल आम्ही बरेच सारे डिस्कशन्स करतो. मुलींना सुद्धा डिस्कशन करायला प्रवृत्त करतो की त्यांना काय प्रॉब्लेम्स आहेत. पूर्वीच्या जमान्यात जसं पाळी हा एक विषय डिस्कशनसाठी कधीच ओपन नसायचा, पण आता ते बऱ्यापैकी डिस्कस करण्यासारखे झालेले आहेत. इव्हन टीचर्स सुद्धा बऱ्याचपैकी कोऑपरेट करतात स्टुडंट्सच्या सोबत. सर्वायकल कॅन्सरसाठी आपण पॅप्समियरचं वगैरे हे केलेलं, मध्ये कॅम्प चालवले होते आपल्याकडे सुद्धा. किशोरवयीन मुलींमध्ये HPV vaccination नावाचं एक वॅक्सिनेशन 2 महिन्यात एक कॅम्प घेऊ, पण त्याला कसं आहे की किशोरवयीन मुलींना द्यायचं वॅक्सिन आहे HPV vaccine cervix cancer थांबवण्यासाठीचं, आणि त्याला पैसे लागणार आहेत. म्हणजे मी जरी कॉम्प्रोमाइज केलं मेडिकल कंपनीज लोकांशी तरी सुद्धा थोडेफार का होईना थोडं पेमेंट देऊन त्यांना ते लावून घ्यावे लागतील.
या.
आपण प्रयत्न करू की किती कमी डिस्काउंटमध्ये वगैरे आपल्याला ते भेटतील इंजेक्शन्स, पण ते पैसे देऊन करावे लागणार आहेत, म्हणजे निग्लिजिबल अमाऊंट द्यावंच लागेल. आणि तसं वार्षिक आपल्याकडे 2 हेल्थ चेकअप कॅम्प्स होतात, ANC साठी आणि इन्फर्टिलिटी वंध्यत्ववाले जे पेशंट असतात त्यांच्यासाठी. एक 19 जुलै जे हॉस्पिटल म्हणजे आपल्या क्लिनिकचा वर्धापन दिवस असतो आणि एक 17 डिसेंबर जो माझा वाढदिवस असतो.
अच्छा.
तर दोन्ही दिवशी काहीतरी चांगलं काम करायला पाहिजे म्हणून आपण ते 2 दिवस फिक्स केलेले आहेत वर्षातले.
तुम्ही मुलींना जे काउन्सिलिंग करता वेगवेगळ्या संदर्भात, PCOD असू द्या किंवा त्यांच्या पाळीच्या समस्याबद्दल, तर याबद्दल वेगवेगळ्या शाळांना तुम्ही संपर्क साधता, त्याबद्दल अजून काय सांगू शकाल?
KG 1 KG 2 पासूनच्याच विद्यार्थ्यांना त्यांच्या शाळेमध्ये गुड टच बॅड टच शिकवलं जातं. शाळात सुद्धा खूप जागरूकता आहे, तर शाळांमध्ये सुद्धा त्यांना शिक्षण दिलं जातं, बऱ्यापैकी स्कूल्समध्ये शिकवलं जातंय. त्याच्यानंतर शासनाने एक पॉक्सो नावाचा ऍक्ट आणलेला आहे, 18 वर्षाखालील म्हणजे मायनर मुलींसाठी मुलांसाठी दोघांसाठी हा कायदा आहे. असं नाही की मुलींवरच लैंगिक अत्याचार होतो, कमी वयोगटातील मुलांवर सुद्धा लैंगिक अत्याचार होऊ शकतो. म्हणजे असं नाही आहे की आपल्याला फक्त मुलींनाच प्रोटेक्ट करायचं, आपल्याला मुलांनाही त्याच्यातून दोन्ही कोवळे मन आहेत ते त्यांच्यावर असं कोणावरच झालं नाही पाहिजे. छोटे मुलींनी मुलांनी आपल्यावर लैंगिक अत्याचार होतोय असं नुसते फक्त सांगितलं तरी सुद्धा त्याला काही एव्हिडन्स देण्याची गरज नाहीये. पॉक्सो ऍक्ट अंतर्गत जो गुन्हेगार आहे त्याला सरळ 10 वर्षाची सक्त कारावासाची शिक्षा आहे. 16 वर्षाची मुलगी आणि प्रेम झालेला आहे आणि ती प्रेग्नंट आहे. तिचं म्हणणं असते की माझ्यावर माझ्या कन्सेंटनी झालेलं आहे सगळं. जरी तुमची कन्सेंट असली तरी तुम्ही 16 वर्षाचे, तुम्ही अजूनपर्यंत मेजर झालेल्या नाहीये. जर मी शाळेत जेव्हा जाते तेव्हा मी एकच वाक्य म्हणते की तुम्हाला संविधानाने जो हक्क दिलेला आहे 18 वर्षानंतर जो वोटिंग करू शकता, 18 वर्षानंतरच तुम्ही लग्न करू शकता, तर तो नियम सगळीकडे लागू आहे. त्याला कन्सेंट आणि नॉन कन्सेंटचं काहीच घेणं देणं नाही. 18 वर्षाच्या खालच्या मुलीसोबत तिच्या कन्सेंटनी सुद्धा जर का लैंगिक संबंध येत असतील तर याचा अर्थ त्याला आपण रेपचा गुन्हाच दाखल करावा लागतो आणि पॉक्सो अंतर्गत त्याला 10 वर्षाची सक्त कारावासाची शिक्षा असते. आता जेव्हा लोक काय करतात की आमिष देतात आणि किंवा मग कधी कधी काही दडपणाखाली असतात मुली, घरचेच कोणीतरी काका किंवा मावशीचे हजबंड, असे पण आम्ही किस्से ऐकलेले आहेत तिथे बसून. आणि आपल्या डोळ्यात तेव्हा पाणी येतं जेव्हा त्या गोष्टी करते की आमचं इकॉनॉमिकली आम्ही त्यांच्यावर डिपेंडंट आहे, आम्ही नाही नाही म्हणू शकले. आणि मग शेवटी 3 आणि 4 महिने प्रेग्नंट पेशंट येतात आपल्याकडे. तर वाईट परिस्थिती असते अशा वेळेस, पण मग त्यांना समजावून सांगणं आणि त्यांना एक गायडन्स देणं की नाही, तुम्हाला आता हा रस्ता सही आहे. पण त्याच्यामध्ये एक जो स्टिग्मा आहे, सोशल स्टिग्मा, की असं झालं तर मग माझ्या मुलीचं नाव खराब होईल आणि मग मला माझ्या मुलीला लग्न नाही करता येणार, हा एक खूप एक वाईट विचार येतो की आईच स्वतः आपल्या मुलीच्या बाजूने उभी नाही राहू शकत बरेचदा. तर हे मला वाईट वाटतं बरेचदा की असं नाही करायला पाहिजे, की ठीक आहे. आणि सोशली तुम्ही तिन्ही काही खराब म्हणजे तिन्ही काही चुकीचं नाही केलेलं आहे ना. जेव्हा आपण म्हणतो आहे की माझ्या मुलीचं नाव खराब होईल, पण नाव खराब व्हायसाठी तिने काही केलेलं असलं पाहिजे ना. तिने जे केलेलंच नाही त्याची शिक्षा तुम्ही तिला आतापासूनच देत आहे आणि तिला चूप करायला भाग पाडत आहे. आणि सोबत मग तिची पुढची पण जनरेशन, तिच्या पण जर मुलीसोबत असं काही झालं तर ती पण धजावणार नाही अशा गोष्टी करायला. तर मला हे एक सगळ्यांना सांगावं वाटते की नाही, आपल्या मुलीच्या सोबत कधी पण उभंच राहायला पाहिजे. आणि आता सध्या आता आपण पाहतो की मोबाईल्स वगैरेमुळे खूपच जनरेशन बिघडतच चाललेली आहे. हॉर्मोनल चेंजेस मुलांमध्ये लवकर होतात. आपण आता पाहतो की पाळीचे वय सुद्धा कमी व्हायला लागले. पहिले जे आपल्या आधीचे जनरेशन पासून आपण पाहिलेले आहे ते 14 ते 16 वर्षामध्ये पाळी यायची. आता आपण पाहतो की 10 आणि 11 वर्षाच्या मुलींना ज्यांना काही समजतही नाही त्यांना बिचाऱ्यांना पाळी येत असते. त्या कसं हँडल करतात? हॉर्मोनल चेंजेस हे जेनेटिकली होऊन राहिले आहे. प्लस आपल्या खाण्यापिण्यामध्ये जे गोष्टी येतात त्याच्यामध्ये बरेचदा आता फवारणी होते, हॉर्मोनल इंजेक्शन दिलेले असतात फ्रुट्सला, तर ते जे ग्रोथ हॉर्मोनचे इंजेक्शन त्या फ्रुट्सला देतात, किंवा बरेचदा म्हशी आणि गाई ज्यांचे आपण दूध पितो ते दूध वाढवण्यासाठी ते पिटोसिन आणि ग्रोथ हॉर्मोनचा इस्तेमाल करतात. ते जे दूध आपण कन्झ्युम करत आहे त्याच्यामुळे लवकर ग्रोथ होते आपल्या मुलांची आणि त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये हॉर्मोनल चेंजेस येतात आणि पाळी लवकर येते. तर आता ह्या गोष्टींना आपण आळा कसा घालायचा, हे ज्याचं जो करत आहे की दुधाचं प्रोडक्शन वाढवण्यासाठी जे करत आहे त्यांनी स्वतःलाच थोडंसं कंट्रोल करावं लागतं. त्याचबरोबर आता अश्लील जे व्हिडिओज असतात आणि युट्यूब आणि याला इतकं जास्त एक्सपोजर झालेलं आहे. ही जनरेशन आपल्याला असं वाटत आहे की खूप फास्ट ग्रो करत आहे आणि ती तेवढीच दुर्दैवी गोष्ट आहे की त्यांना त्यांचं बचपन पण एन्जॉय करता येत नाहीये याच्यामुळे. म्हणजे ते कमी वयातच ते इतक्या गोष्टींना एक्सपोज होत आहे की त्यामुळे त्यांना माणूस अट्रॅक्ट होऊन जातो त्या गोष्टींकडे. आपल्या जनरेशननी या गोष्टी कदाचित, मी तर टीव्हीच 10वी नंतर पाहणं चालू केलं, तर आता तर असं आहे की दुसरी तिसरीचा म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या वर्षाचा मुलगा तर हाती मोबाईल असल्याशिवाय जेवण करत नाही.
जेवण करत नाही.
मग अशा वेळेस आपण त्यांना कसं थांबवता येईल या गोष्टींकडे लवकर एक्सपोजर करण्यापासून ते आपण विचार करायला पाहिजे. ऍप्स आहेत वेगवेगळे, तर मोबाईलला एक्सपोजर आहेच, पण त्यांच्यावर आपल्याला वॉच ठेवावं लागेल. आणि इतकं तर इतक्या वेळेस तुम्ही मोबाईलला हाती घ्यायचं, त्याशिवाय विदाऊट घरच्या लोकांच्या परमिशनच्या मोबाईलला हात लावायचा नाही. तर असं आपल्याला आपलंच एक इन्व्हिजिलेशन ठेवावं लागेल. स्कूल किती करणार आहे करून करून, आणि स्कूलमध्ये काय म्हणजे जरी ते जास्तीत जास्त वेळ स्कूलमध्ये आहेत तरी सुद्धा ते सगळ्या गोष्टी नाही कव्हर करू शकत. बऱ्याच गोष्टींमध्ये आजकाल आपण हे पाहतो की जे पण बालहट्ट आहे ते पण पुरवल्या जातात. तर आपल्याला कुठे ना कुठे पॅरेंटिंगला सुद्धा एक कळायला पाहिजे की आपण कुठे चुकत आहे.
या मुलींच्या पुढे आता आपण जाऊया. एक न्यूली मॅरिड किंवा ज्या मुली लग्नाच्या काही दिवसाचे त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स असतात, बरेच प्रॉब्लेम्स असतात सांसारिक जीवनात आल्या, तर त्यांचे जे मेडिकली प्रॉब्लेम्स असेल त्याबद्दल काय सांगाल?
सगळ्यात पहिले तर आता त्यांच्यासाठी एक माणूस आपल्या लाईफमध्ये नवीन आलेला आहे आणि त्याची फॅमिली नवीन आली हेच खूप मोठं असते. त्याच्यामुळे पहिली तर गोष्ट, नवीन जेव्हा संबंध येणं चालू होते तेव्हा त्यांच्यासाठी त्या जागेचं दुखणं म्हणा किंवा कमरेचं दुखणं हे खूप कॉमन आहे. आणि नवीन नवीन लग्न झाल्यावर पाळीमध्ये इरेग्युलरिटीज पण येतात. 2-3 महिने थोडी पाळी मागे पुढे होत असते. जेव्हा हायमेन ब्रेक होतो, जेव्हा फर्स्ट संबंध येतात तेव्हा सुद्धा नवीन नवीन लग्न झालेल्यांना स्त्रियांना ब्लिडिंग पण होत राहते. तर हे एक कॉमन गोष्ट आहे. दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट आहे की हनीमून सिस्टायटिस म्हणतो आपण त्याला, की नवीन नवीन लग्न झालेल्यांना बाथरूमच्या जागेचं इन्फेक्शन. तर हे नवीन संबंध आले, तिथली जागा खूप टाईट असते नवीन ज्या कुमारी मुलगी असतात त्यांच्यासाठी. तर त्यामुळे संबंधातून बाथरूमच्या जागी कधी कधी हे होते, इन्फेक्शन होते आणि तो त्रास सगळ्यात जास्त असतो नवीन लग्न झालेल्यांच्या. म्हणजे माझ्याकडे ज्या येणाऱ्या जास्तीत जास्त महिला असतात त्या UTI म्हणतो आपण त्याला, युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन, त्याच असतात. तर त्यांना आपल्याला अँटीबायोटिक आणि भरपूर पाणी पिणं, स्ट्रेस कमी करणं, कारण की आता नवीन घरात गेलेले, इमोशनल चेंजेस होत आहे, त्यांचं वातावरण वेगळं असते, आपलं वातावरण वेगळं असते, कामं करायचा स्ट्रेस असतो, घरी आपण आरामात उठलेलं चालत असते, आता आपलं पूर्ण जगच बदललेलं आहे असं वाटते. तर ते पाण्याकडे पिण्याकडे दुर्लक्ष आणि स्ट्रेस या दोन्ही गोष्टींमुळे आणि प्लस संबंध याच्यामुळे ते इन्फेक्शन होते. तर त्याची ट्रीटमेंट घ्यायला हवी वेळेत.
खूप मोठा विषय आहे स्त्री आरोग्य आणि स्त्रीच्या समस्या खरोखर खूप मोठ्या आहे, पण तरीही मॅडमनी खूप चांगल्या पद्धतीने, खूप सोप्या पद्धतीने सगळा समजून सांगायचा आणि तो आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. खूप खूप धन्यवाद मॅडम.
Thank you.